पपई अगदी आवडीने खात असाल तर सावध व्हा, कारण काही जणांना पपई खाणं महागात पडू शकतं. तर तुम्हाला वाटत असेल की पपई फक्त प्रेग्नेंट महिलांनी खाऊ नये, तर हा तुमचा गैरसमज आहे. असं मी का म्हणते हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हालाही प्रश्नच पडला असेल की कोणत्या व्यक्तींनी खरं तर पपई खाऊ नये, तर ज्यांना मी सांगते ते आजार असतील तर अशा व्यक्तींनी पपई नक्कीच खाऊ नका. कोणते आहेत हे आजार? Number 1, kidney stone. पपईत व्हिटॅमिन सी भरपूर असतं, म्हणून किडनी स्टोन असलेल्या व्यक्ती जर पपई खात असेल तर त्यांच्यात कॅल्शियम ऑक्सिलेटची स्थिती निर्माण होऊन तुमचा स्टोनचा आकार वाढू शकतो. म्हणून जर तुम्हाला किडनी स्टोन असेल तर अजिबात पपई खाऊ नका. नंबर 2, एलर्जी असलेल्या व्यक्तींनी. पपई ही खरं तर स्किनसाठी चांगली मानली जाते, पण ज्या व्यक्तींना एलर्जी असेल अशा लोकांच्या स्किनसाठी पपई घातक ठरू शकते, कारण पपईतील चिटिनेज हा घटक एलर्जी असलेल्या व्यक्तींसाठी त्रासदायक आहे. यामुळे स्किनला जळजळ होऊ शकते आणि खाज देखील येऊ शकते, तसेच तुमच्या डोळ्यांना देखील त्रास होऊ शकतो. नंबर 3, हृदयविकारांशी संबंधित आजार. ज्यांच्या हृदयाचे ठोके अनियमित आहे अशा लोकांनी चुकूनही पपई खाऊ नये, कारण पपईतील घटक त्यांचा हा आजार वाढवू शकतात. नंबर 4, दम्याचे रुग्ण. तुम्हाला श्वास घ्यायचा त्रास होत असेल तर पपई खाऊच नका. या फळामध्ये असलेले एन्झाईम्स दमा रुग्णांसाठी हानिकारक ठरू शकतात. नंबर 5, हायपोग्लासेमिया. ज्या लोकांच्या रक्तात साखरेची पातळी कमी आहे किंवा जी लोक रक्त पातळ होण्यासाठी औषधं घेत असतील अशा लोकांनी पपई खाऊ नये. हायपोग्लासेमियाचा त्रास असलेल्या व्यक्तींनी देखील पपईचं सेवन करू नये, कारण पपईमुळे शरीरातील ग्लुकोजची पातळी आणखी कमी होते आणि पपई खाल्ल्याने हृदयाचे ठोके जलद होतात किंवा कधी कधी तर शरीर थरथरू लागतं. तर तुम्हाला देखील हे आजार असतील तर तुम्ही पपई खाऊ नका. आणि जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसंच आमच्या लोकमत सखी या फेसबुक पेजला लाईक करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखी हेल्थ या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा लोकमत सखी.